दर्शक हो नमस्कार. सोलापूर टाइम्स आणि DP Marathi न्यूजमध्ये आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. अगदी काही दिवसातच 13 ऑक्टोबरला आरक्षण सोडत हे जिल्हा परिषदे होत आहेत आणि एकंदरीत जे संभाव्य उमेदवार म्हणून वेगवेगळ्या झेडपी गटातून नावं उदयास आलेले आहेत त्यांची जय्यत अशी तयारी या ठिकाणी बघू शकता की चालू झालेली आहे. आणि एकंदरीत आपण बघू शकता की झेडपीच्या माध्यमातून जिल्हा परिषद गट असेल किंवा एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून पायाभरणी असेल किंवा नागरिकांशी थेट संवाद साधता यावा म्हणून अशा पद्धतीचे स्पर्धा उपक्रम सुरू आहेत. आणि एकंदरीत आपण बघू शकता की चळे या गावामध्ये खेळ पैठणीचा या माध्यमातून स्त्रियांशी जास्तीत जास्त संवाद साधता येईल आणि एकंदरीत त्यांच्या सन्मानार्थ या ठिकाणी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. विठ्ठल नाना पाटील असतील, विटेकर अशा पद्धतीचं अभिजित आबांचे एकदम अतिशय जवळचे मानले जातात. त्यांचा कार्यक्रम आज या ठिकाणी खेळ पैठणीचा आयोजित करण्यात आलेला आहे. अभिजित आबा पाटील यांच्या माध्यमातून सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं आयोजक किंवा अँकरिंग सूत्रसंचालन करणार आहेत. आणि एकंदरीत
हात जोडून विठ्ठल वंदन, भक्तीने होऊ दे अंतःकरण शुद्धीकरण, करूया प्रतिमेचं प्रेमानं अभिषेक, माय बाप विठ्ठल अपूर्व देवा. दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या सावळ्या विठुरायाच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाचा उद्घाटन तळे ग्रामपंचायत व पंचक्रोशीतील सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. युवा उद्योजक सन्माननीय विठ्ठल नाना पाटील व अभिजित आबा पाटील मित्र परिवार यांच्या संकल्पनेतून तळे तालुका पंढरपूर या ठिकाणी खेळ पैठण हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होत आहे. त्याचं प्रतिमा पूजन या ठिकाणी झालंय. त्यासाठी
गुलाबी साडी आणि लाली अंग, हिंचे नाही हिंचे होते, हिला नाही बरोबर घ्यायची. सर, शेवटचं गाणं लावा काय, शेकी शेकी.
तुझ्यावर थांबून माझी नजर, एक नंबर तुझी कंबर हाय शेकी शेकी.
फुगे घ्या फुगे, सचिन कुमार फुगे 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 के सावळे फुगे फुगे
फोडा फोडा फोडा. खाली बसा, खाली बसा, त्यांना दिसत नाही. फोडा फोडा फोडा.